अपना सपना है इस ऐसे बॅनर में अपना फोटो आहे, आएगा क्या कभी? खालून बघत होतो, आता वरतून बघतो. लाईफ जल्दी चेंज होते भाय. पिझ्झा पण आलेला आहे, पेरी पेरी फ्राईस आणि गार्लिक ब्रेड हे टेस्ट केलंय. आता तुम्ही बोलाल आम्ही इथे काय करतोय. ओ असो, आपण वरती अजून वरती जाऊया, लाईफ मध्ये पण आणि oberoi mall मध्ये पण.
वा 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 वा, खुद्द माझ्यासमोर santa claus उभे आहेत आणि मला काय युनिक असा फीलच होत नाही. लहानपणी आमच्या स्कूलमध्ये क्रिसमसच्या वेळी एक आमचे सर santa claus बनून यायचे आणि आम्ही वाट बघायचो की बाजूच्या डिव्हिजनमध्ये santa claus आलेत आणि एवढे खुश व्हायचो की त्या खुशी, काय म्हणतात, त्या खुशीचा काही हेच नाही, मोलच नाही. मीन्स एवढे खुश व्हायचो. आणि आता माझ्यासमोर santa claus उभे आहेत आणि मला काय युनिक अशी फिलिंगच वाटत नाही. त्याचा रिझन असा आहे की आता आपण मोठे झालो आहोत. ते लहान मुलांना मी बघतोय किती एन्जॉय करतात, किती अलग वाटतंय त्यांना. क्या बात आहे, लहानपण परत यावे.
क्रिसमस ट्री बघू शकताय आणि ओळखा पावा कोणता मॉल असेल. सुस्वागतम फॅमिली, कशात सर्व? I hope सर्व ठीक असणार. तर आजच्या या स्पेशल ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. स्पेशल नाही बोलत आहे, आम्ही ज्या ब्लॉग बनवतो तो सर्व स्पेशल असतो असं आमचं सर्वांचं म्हणणं आहे. तर सुयश दत्त जयंतीच्या नंतर आज भेटला खूप दिवसांनी आणि दत्त जयंतीचा ब्लॉग आला आला बघितलात ना तुम्ही, आला आला या सुयोग हाय बोल. हा, तर क्रिसमस ट्री बघू शकता. आम्ही काही कारणाने आलो इथे. तुम्ही जो थंबनेलवर बघितला तर काय तो सिक्रेट सँटाचा जो गेम असतो ऑफिसमध्ये तो चाललाय आमच्या इथे पण. तर त्या गिफ्टमध्ये काय घ्यायचं हे आम्ही ठरवलं आणि बोललो ऑबरॉयला जाऊया. आणि ऑबरॉयला आलो, ऑबरॉयला तर फिरूया कुठे गिफ्ट आवडतो कसं काय. आणि सुयश पण सांगितलं, सुयशने सांगितलं की ते क्रिसमस ट्री असतो, हे सर्व काही डेकोरेशन असतो, तर ते आपण बघूया आणि एन्जॉय करूयात ऑबरॉयला फिरण्याचा. मी तर खूप दिवसांनी आलो, भरपूर म्हणजे भरपूर दिवसांनी, मला आठवत पण नाही लास्ट टाइम कधी आलेलो. आणि सुयोगचं तर काय रोजचं आहे, सुयशचं रोजचं नाही बोलतोय तर रोजचा नाही, पण हाय हाय. तर चलो घुमते थोडा, गिफ्ट लेते सिक्रेट सेंटा वाला. मी आता जस्ट santa claus बघितला, तो आपण कॅप्चर करू शकतो. हो येस, कॅप्चर करू शकतो का बघूया आधी. हे बघा समोरून, क्या बात आहे, क्या बात आहे. चेअर आहे हा, काय राजाची चेअर आहे का? नाही ना, जिधर हम बैठेंगे वो चेअर राजा की होती है. तर क्या बात आहे, असं मस्त डेकोरेट केलेलं आहे. वाव, फोटो सेशन चालू आहेत, <laughs> क्यूट से मस्त फोटो करतात. आणि इथे काही ऍडव्हर्टाईज आहेत. क्या बात आहे. हा काय आहे? ओके ओके, गेम्स आहेत लहान मुलांसाठी. टॉय फॅक्टरी, वाव, टॉय असे काहीतरी आहे, बघू शकता.
प्रमोशन आहे ना.
शुएब, एक्साइटमेंट दिखाओ यार, हमारे ब्लॉग में एक्साइटमेंट चाहिए.
आता कसं आहे माहिती नाही नाही.
तो जिंगल बेलला शोधतोय दाढी खेचायला.
आता कसं झालंय, आता पहिलं लहानपणी कसं शाळेला सुट्टी पडायची, आता क्रिसमस वॅकेशन, क्रिसमस पार्टी सर्व असायचं. आता काय, आता जॉबला लागलोय, आता क्रिसमस काय, न्यू इयर काय, सर्व दिवस एक सारखे.
अरे हो हो, yes I know, but excitement ठेवली पाहिजे. लाईफमध्ये सर्व गोष्टी चालल्या असतात. आपण मोठे होते म्हणून जबाबदारी येतात ते आहे, बट लहानपण तो लहानपण भाई. तुझे पता नहीं बचपन के दिन वापस आ रहे हैं. क्यों वो कल देखा नहीं सीआईडी का एपिसोड? हाँ, सीआईडी काल 10:30 वाजता सीआयडीचा फर्स्ट एपिसोड अपलोड झालेला आहे. आज पण सेकंड सॅटर्डे संडे. ACP Pradyuman, दया, अभिजित त्याच कॅरेक्टरमध्ये आहे. 6 वर्षांनी रिटर्न आलेला आणि आमचा सर्वांचा फेवरेट शो आहे तारक मेहता सीआयडी. त्याच्यामधला सीआयडी परत आला आणि तारक मेहताचा जाण्याची वेळ झालेली आहे. असं नो कमेंट्स. आता फिरूया जरा, फिरूया. तर असा हा माहोल आहे, बघू शकताय.
santa claus पकडायला पाहिजे.
ब्रांड्स भाई, तुम ब्रांड्स का शौक रखते हो क्या? नो, क्योंकि हम जो पहनते हैं वही ब्रांड होता है, ऐसा हमने डायलॉग मार रहे.
अमिताभ बच्चन की लाइन है ना, हम जिधर खड़े होते लाइन वहां से ही शुरू.
अरे हार रे, हम जो लेते हैं वो ब्रांड बनता है, ऐसा बोले यार.
हम कुछ अलग
ए भाई, इसको क्या बोलते हैं? मैं कंफ्यूज क्यों होता हूँ? सच में कंफ्यूज होता हूँ, मेरे को पता नहीं. मैं वो फर्स्ट टाइम आया हूँ, ऐसे मॉल में मैं जाता नहीं, इसलिए मुझे पता ही नहीं. तो असा हा मस्त ओबरॉय. आपण लकी आहोत, खूप जण लांबून येतात ओबरॉयला. आता पडलो होतो, खूप जण लांबून येतात ओबरॉयला आणि आमच्या बाजूला आहे ओबरॉय. ते रील बनवतात माहितीये, ते काय शब्द असतात ते आपण बनवूया का, ट्राय करूया का? नाही लायकी आपली लायकी, आपली लायकी नाही.
santa claus
Sorry, cut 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 cut.
हा santa claus कुठे गेला?
अरे santa claus ला शोध, मी एक कॅप्चर केलाय, तो तर मी व्हिडिओ शेअर करतो, बट त्या santa claus सोबत आपण बोललो नाही असं होणार नाही.
फोटो बिटो काढून ना आपण त्याचे.
वा वरतून
तिकडं तर वर.
अरे अबे मैं गया, मी एलिव्हेटरवर चढलो आणि तो माहिती तिथे थांबलाय. असो, आपण वरती अजून वरती जाऊया, लाईफ मध्ये पण आणि oberoi mall मध्ये पण. वाव, क्या बात है, क्या बात है, भारी आहे ना. ते बघा, ते बघा, अजून तिथेच आहेत. सुयोग, जास्त ओरडणं शोभा देत नाही. आता आपण प्रोफेशनल इथे आलो, ओबेरॉय मध्ये आलोय म्हणजे प्रोफेशनल झालो, असं असं काय नसतं. मी एलिव्हेटरवर चढलो आणि तुम्ही तिथे स्टॉप झालात आणि माझ्याकडून डायलॉग काय निघाला माहिती आहे? असंच लाईफ मध्ये मी वरती जाऊ, oberoi mall मध्ये पण आणि लाईफ मध्ये पण, बरोबर ना?
बरोबर. आणि युट्यूब चॅनल पण असाच ग्रो.
लाईफ मध्ये म्हणजे युट्यूब चॅनल सकट जॉब वगैरे तर आहे.
वरती जायचं ना
हे भाई भाई उधर चल, उसमें बैठते, फिर बड़े लोग भी बैठ सकते उसमें. तेव्हा ट्रेन मध्ये रे, अरे बघा तिकडे.
मम्मी सोबत मुलांसोबत.
हा वरती काहीतरी हाय रे, हवं वरती बघ. चलो वरती जाऊया. माय मिस्टेक बुक्स नाही. हो अबे तिथून चढाय एवढा जास्त लॉंग कट नाही झाला.
बोललो तुला तर ऐकलंच नाही.
वा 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 मॉल क्या बात आहे. काय बोलायचंच नाही भाई, हे पण काहीतरी कॉन्टेंट आहे. काय तुम्हाला मजा किरकिरे केली, असं चालायचं होतं. शे, त्याला काय माहितीये ब्लॉग बी गेलो का, आता नवीन आलेली माणसं आहेत. असं मी असं चालायचं होतं. काय करताय तुम्ही मध्ये बोलून पूर्ण शे, कट कट. आम्ही आता खालून बघत होतो, आता वरतून बघतो. लाईफ जल्दी चेंज होते बाय.
आता आपण त्या गुफामध्ये जाणार आहोत, प्रीतचा गुफा. जाऊ शकतो ना आपण?
हो, आपण जातो जास्त गर्दी, आपण जाऊया तेवढे कष्ट.
एवढे कष्ट, जरा जास्तच कष्ट होतील भाई. असं तिथे बाप बाप रे. पीव्हीआर इथे नाही, इथे आपण कोणता पिक्चर बघितले ना? अरे इथे एक बघितलं, हा आलोय बघ, कोणता तरी आलेलो नाही. हा हा तो एक आलेलो गोरेगावचा पीव्हीआर सोडून आम्ही अंधेरीच्या पीव्हीआर ला जातो. पुष्पा झुकेगा नाही साला. कोणी कोणी पुष्पा पिक्चर बघितलाय, पुष्पा 2, नक्की कमेंट करून सांगा. आणि पुष्पा कसा होता पिक्चर नक्की सांगा.
मी अजूनपर्यंत बघितला
मी तुला विचारलीच नाही, त्याला वाटलं मी याला विचारलं, मी आपल्या फॅमिलीला विचारतो.
म्हणजे मी फॅमिलीच आहे.
अरे हे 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 रागवू नको.
आलं
अरे उडी बिडी कुठे मारतोय भाई, तू फॅमिली नाही तू जान है भाई.
हे सुयश, एना मॉल मध्ये जाऊन शूट करायला सांग ना. सुयश, एना मॉल मध्ये जाऊन सांग ना, व्हायरल होऊन जा.
चलो अभी आता गुफामध्ये भाई ते रील्स चालू आहे, आपण त्या रील्स मध्ये येतो.
हाफ काढ, हाफ काढ.
भाई क्या बच्चा आहे क्या? हा असा आतमधून डेकोर केलेला आहे, क्या बात आहे.
हा ना, याला दुसरा
फोटो सेशन चालू आहे म्हणून मी तिथे काय दाखवत नाही पुढे. तर आता आम्हाला तर शौक नाही, पण हे असं आहे. बच्चे इन लोग बच्चे क्या फोटो निकालते हो? ब्लॉग में आओगे तो बस फोटो वोटो सब निकल गया. पार्टी फोटो सेशन चालू आहे यांचं, खूप भारी वाटतंय, मस्त वाटतंय. बाकी फॅमिली व्लॉग आवडतायत ना नक्की कमेंट करून सांगा. चला हे बाय, एक बात बोलना अपन तो भूल ही गए, हम इधर काय को आहे.
सिक्रेट संताचं गिफ्ट घ्यायचं आहे.
मग घ्यायचं कधी,
चला चला घेऊया, काय घ्यायचंय.
काय घ्यायचं काय असं तरी म्हणजे आम्ही विचार केला.
आता तो व्हिडिओ पण बघा ना शेवटी.
रिएक्शन बघा, रिएक्शन बघा बा. आम्ही सामान्य माणसं, साधी सुधी. बघूया काय आम्हाला आवडतंय तसं आम्ही घेतो, पण सांगणार नाही आम्ही, नाही तर माझा तिथे पोपट होईल की माझं नाव रिव्हील होईल. भाई एक जोक सांगतो तुम्हाला. ऑफिसमध्ये कुणाकुणाला कुणाचे नाव आले हे मला माहिती आहे, त्या सर्वांना माहिती आहे की हे मला माहिती आहे की कुणाकुणाचे कुणाला गिफ्ट नाव आले, ते सर्व मला येऊन विचारतात की माझं नाव कुणाला आलं. हे कसं ये मी चीड मी बनवला, पण ते वाटताना का मी दिले नाही. अरे भाई, हमारे सब सब हम सब के लाड़के हैं, इसलिए सब लोग ने आके बताया.
मैं तो लाडले असतो.
हो, लाडले लाडले. सब लोग ने हमको बताया की अरे भाई, माझं नाव असं असं आलं. ओके ओके, मी बोललो. असं सर्वांनी मला सांगितलेलं आहे, पण मी कुणाचाच सांगितलं नाही, कुणाचंच नाव रिव्हील नाही केला, कारण की आम्ही इमानदार आहोत. फक्त एवढाच आहे, माझं नाव कुणाला आलंय मला माहीतच नाही, तोच गोष्ट माहिती मला.
तो जिंगल ब्रेकवर गेलाय, लंच ब्रेकवर.
आता बाकी सर्वांनी सांगितलं ना, मग जो राहिला तो
नाही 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 नाही, तो पण सॉरी सॉरी, याच्यात माझी मिस्टेक झाली. ते पण मला माहिती आहे, व्हिडिओ चालू आहे, ते पण मला माहिती आहे. आमच्या मॅडम आहेत, ते मला विचारतात साईडला घेऊन, सुबोध, तुला कोणते गिफ्ट आवडतं, ह्याच्याने काय आहे, समझे? कुछ तो गड़बड़ है दया, सुयश, कुछ तो गड़बड़ है. तो उससे मैं समझ गया कि वो मैम को हमारा नाम आया है, बट मैम को हमने थोड़ा सा ट्रिकी बोल दिया कि हमें कुछ पसंद ही नहीं है, आप जो दोगे वो हमें पसंद आए, ऐसा.
बोलला.
तो मैडम देंगे कुछ देने का उनको, तो ऐसा मुझे लग रहा है उनके पास मेरा नाम है. ठीक है, चलो अभी गिफ्ट लेने का भाई, ज्यादा बच्चन नहीं. क्राऊड बघू शकताय तिथे किती. आज संडे निमित्ताने भरपूर जण आलेले आहेत. आम्ही तर असंच प्लॅन बनवलं की ऑपरेला जाऊन येऊया.
अफाट गिफ्ट घ्यायला आलो, गिफ्ट
तरी पण इथे कॅमेरा समोर. हा
गिफ्ट घ्यायला आलो.
हा, अरे म्हणजे तसंच झालं ना की गिफ्ट घ्यायचं ऑपरेला घेणार होतो, असं काय फिक्स नव्हतं. चला मग आता गिफ्ट बघतो.
लंच कुठे आहे? लंच ब्रेकला
अरे हा यार, santa claus कुठे गेला? सर, आपने वो santa claus को देखा है क्या? नहीं?
लंच ब्रेक पे क्या है बोलना.
Lunch break?
हाँ,
अरे भाई, santa claus के हाथ में जादू है.
फिर भी लंच ब्रेक
santa claus तो दूर दूर तक दिख रहा नहीं है.
यार.
तुम्हारा सुयश भाई गाड़ी चला रहा है ना
चला रहा नहीं, रपटा रहा है
भाई, बहुत डेंजर गाड़ी चलाता है भाई. छावा दिख रहा है भाई, एक साइड से एकदम छावा दिख रहा है. सुयश भाई, फैमिली को हाय कर, हाय. ओ क्या हाय क्या भाई.
यार.
भाई, अपना सपना है इस ऐसे बैनर में अपना फोटो आए. आएगा क्या कभी? अरे हाँ तो बोलो. हाँ हाँ बोल रहा है. उसने हेलमेट हिलाया, वो दिखा नहीं अपने को.
अपन लोग पूरा रॉड ही खरीद लेंगे.
नहीं रे भाई, खाली 5-10 दिन बैनर पे फोटो रहे बस, वो अपना छोटा सा ड्रीम है.
मेरा ये इच्छा है कि ये पुल पे मेरा नाम आए.
<laughs>
और कुछ नहीं.
चलो चलो.
शहीद झाल्यावर येतो.
हाथ लावेल बोलता सही झाल्यावर होतो हाथ लावले.
नहीं नहीं, शहीद नहीं, शहीद होने से नहीं, हमें ऐसे लाइव में चाहिए बैनर पे फोटो.
और ये गाड़ी में लटकी जाने का वो बैनर के सामने.
आता तुम्ही बोलाल आम्ही इथे काय करतोय, <laughs> पेट पूजा चालू आहे. झाले आमचं ओबेरॉयला फिरून झालो, शॉपिंग झाली. सिक्रेट सँटाचा जो काय गिफ्ट घ्यायचा होता तो आम्ही घेतला. आणि ते पण कुठे घेतलं माहिती आहे? एक घोडा कुठे घेतला आपण? ओबेरॉय, अख्खा ओबेरॉय फिरलो आणि आम्ही शेवटी कुठे गेलो तर गिफ्ट घेतलं. बाकी काही ग्रॉसरीज होते, घरातले काही वस्तू घ्यायच्या होत्या त्या घेतल्या. आणि आता आम्ही कुठे आलो? अक्कड बक्कड बंबे फर्स्ट टाइम आपला एक्सपिरियन्स असणार आहे. असा आतमधला इंटिरियर आहे, बघू शकताय मस्त. आणि आम्ही तिघं बसलोय, बघू शकता. हा पण तिथे घेतला. तर खातो आता काय मी ऑर्डर करतोय, बघूया. फर्स्ट टाइम आहे म्हणजे असं इथली टेस्ट करतोय आपण फर्स्ट टाइम. कधी बसलो सुयशमुळे तो बोलतो की मस्त लागतं आणि बघूया तर कशी टेस्ट असणार आहे. तुम्हाला खाऊन भेटूया. बॅकग्राऊंड बघू शकताय चेंज झालेला आहे. भाई रिझन बोलू शकता बॅकग्राऊंड का चेंज झाला?
तिकडे आम्ही गेलेलो, तिकडे अर्धा तास वेटिंग होता.
आता आम्ही ते काय बोलतो अक्कड अक्कड बक्कड बंबे मध्ये गेलेलो, तिथे आम्ही फर्स्ट एक्सपिरियन्स होता, बट खूपच झालेलं आहे. अर्धा तास तिकडे वेटिंग वरती होता. आम्हाला 15 मिनिटाच्या जास्त कोणी बोलला तर आमचा टाइम होऊन जातो. तर आता आम्ही काय यांचं नाव काय? स्कूलमध्ये आपण आलो आहोत. इंटिरियर क्लासिक आहे. तर आता इथला एक्सपिरियन्स घेतो, इथे टेस्ट करूया कसा असणार आहे, बघूया. असं बाहेर मॉल आहे.
पनीर बर्गर ऐसा कुछ है, पनीर
आता इथे किती टाइम लागतो ते बघू. ऑर्डर घेतोय. पेरी पेरी फ्राईस आलेले आहेत. टेस्ट करा कसे आहे. शेक खाल्ला नाही आधी. वा वा वा, ठीक आहे. तुम्ही पण या आमच्यासोबत पेरी पेरी फ्राईज खायला. आता अजून दुसरे काय ऑर्डर आहे?
एक पिझ्झा आहे आणि गार्लिक ब्रेड.
एक पिझ्झा आणि गार्लिक ब्रेड आहे. तर पेरी पेरी फ्राईज खातो, नंतर पिझ्झा तुम्हाला दाखवतो. मला दाखवणं थोडंसं ऑड वाटतो, दिखा देते.
गार्लिक ब्रेड पण आलेला आहे, पेरी पेरी फ्राईज. आता फक्त पिझ्झा बाकी आहे. गार्लिक ब्रेड I think मी खाल्लं आहे, बट इथली टेस्ट कशी आहे बघूया. कोणी कोणी गार्लिक ब्रेड खाल्लाय नक्की कमेंट करा. सर्व कमेंट करून सांगा. तुमचे कमेंट बघायला वाचायला मजा येते. तुम्हाला मी अगोदर बोलतो. गार्लिक ब्रेडची टेस्ट केली, मस्त आहे, मला आवडली म्हणून मी दाखवलं स्पेशली. आणि पेरी पेरी फ्राईज तर सुरुवातून आहेतच, पण मला आहे ना याची टेस्ट मनापासून आवडली. क्या बात आहे. सुयश, पिझ्झा पण आलेला आहे, पेरी पेरी फ्राईज आणि गार्लिक ब्रेड हे टेस्ट केलंय. आता पिझ्झाची टेस्ट करूया. पिझ्झा कसं असणार आहे पाहूया. ओके, चलो first bite Suyash, second bite Suyog. हा बघ, बरं झालं इथे कॅमेरा नाही केला. चलो जल्दी जल्दी भाई, मैं तुम लोग का वेट कर रहा हूँ इधर. तुम बताओगे तो ही मैं खाऊंगा, नहीं तो मैं नहीं टेस्ट करूंगा. कैसा है? तो हम जो डोमिनोज में बैठने का विचार कर रहे थे वो हमने कैंसिल करके अच्छा किया कि नहीं? अच्छा किया. ओके, आप बताइए सर. ओके, चलो अभी हम टेस्ट करते हैं. करें ना हम टेस्ट? मस्त, छान टेस्ट. या तुम्ही पण आमच्यासोबत पिझ्झा खायला. चला मग पिझ्झा खाऊन तुम्हाला भेटतो. जस्ट क्रिमिकुल मधील आम्ही पिझ्झा आणि गार्लिक ब्रेड आणि पेरी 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 काय पेरी पेरी फ्राईज विसरून गेलो, तर खाल्लेलं आहे आणि खूप मस्त टेस्ट आहे. व्हिजिट करा नक्की. दिंडोशी हायवेला उतरलात तर पासपोर्ट ऑफिस आहे जस्ट बाजूला हा दुकान आहे, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा इकडे.
गुगलवर.
खूप चांगली टेस्ट आहे, आपला मराठी माणसाचा धंदा आहे आणि टेस्ट करा आणि नक्की सांगा कसं. आम्हाला तर आवडली, मजा आली. चलो बाय. ब्लॉगचं एंड करायची वेळ झालेली आहे आणि इथे आपले यश आणि विशाल भाई भेटलेले आहेत. तर त्यांनी परफेक्ट सजेशन हे केलं की ब्लॉग बनवून आलात, तर आता ब्लॉगची एंड तुमच्यासोबत तर चला, thank you so much इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. तुम्हाला इथपर्यंत व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या भावाला सपोर्ट करा.
सपोर्ट असे मित्र पाहिजेत. तर thank you, thank you. तर चला बाय बाय करा, बाय करा फॅमिलीला बाय. चला सुयश, भेटू मग. Thank you so much. चला बाय.